सर्वांना नमस्कार. आपण आज इथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, ग्राम विकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन, आदर्श महिला प्रभाग संघ, प्रभाग दाभोळे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी अंतर्गत राष्ट्रीय पोषण पंधरवडा या कार्यक्रमा निमित्ताने आपण इथे आज उपस्थित आहोत. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवर, इथे उपस्थित आमच्या सर्व लिपिकाताई, ज्यांच्यामुळे आज आमचा प्रभाग संघ इतक्या मोठ्या तालुका स्तरावर आणखीन जिल्हा स्तरावर सुद्धा अगदी खूप मोठ्या मोठ्या
हा शब्द झालेला आहे. तर पंधरवडा आपण नेहमीच्या भाषेमध्ये पंधरवडा म्हणतो, तर ह्याच्यासाठी आपण हा राष्ट्रीय पोषण पंधरवडा का आपण साजरा करतो? त्याच्यामध्ये आपला गरोदर माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुली, बालके आणि यांच्यासाठी आपण हे पोषण पंधरवडा साजरा करतो. आपल्यापेक्षा आपल्या आशा सेविका आहे, अंगणवाडी सेविका आहे, त्यांना चांगलं माहिती असतं, तर ते आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत. पण त्याच्या अगोदर आपण ज्या आपण त्यांना आदराचं निमंत्रण देऊन आज आपल्या प्रभाग संघामध्ये बोलवलंय, तर त्यांना आपण आपला फुलपुष्प देऊन त्यांचं स्वागत करूया. प्रभाग संघांतर्गत आपल्या आशा सुपरवायझर, प्राथमिक आरोग्य केंद्र, SM Chavan madam, तर त्यांचं स्वागत, SS Chavan madam यांचं स्वागत आपल्या प्रभाग संघाच्या अध्यक्षा सौ नेत्रा मॅडम करतील. स्वागत. त्यानंतरला उपस्थित आपल्या श्रीमती SS Sawant, आशा समृद्धी ग्राम संघाच्या CRP Bendre madam करतील.
इकडचा दरवाजा.
स्वागत. त्यानंतर SS Shelke, आशा सेविका यांचं स्वागत आपल्या शेळके करते.
फोटो बरोबर येईना तो. चार्जिंग तरी आहे का?
सौ शलाका सचिन सतीश शेडगे, आशा वर्कर
चार्जिंग आहे.
सौ अनिता अशोक कांबळे, आशा सेविका, खडकंबा गायकवाडी.
तर आपण मॅडम सांगितले की 1000 दिवसाचं बाळ, ते 1000 दिवसाचं बाळ म्हणजे त्याची अवधी म्हणजे ज्या ज्या वेळेला महिला गरोदर राहते तर ते किती दिवस गरोदरपणात असतात, तर 270 दिवस असतात. या कालावधीमध्ये आपण तिची घरी म्हणजे आई असेल किंवा सासू असेल, जाऊबाई असेल किंवा कोण असेल घरात मोठं, त्यांनी तिचे 9 महिने तरी आहार कसा घेतला पाहिजे, तिला चौरस आहार म्हणजे तिरंगी झेंड्यासारखा आहार दिला पाहिजे, सर्व प्रकारच्या पालेभाज्या दिल्या पाहिजे. पण आपण कोणत्या भाज्या खाल्ल्या पाहिजे, आपण कोणत्या अभियानमध्ये काम करतोय तर उमेदमध्ये करतोय. तर आपल्या उमेदचं काय आहे तर सेंद्रिय खतावरच्या भाजीपाला वगैरे खाल्ला पाहिजे. अन्न पण आपण म्हणजे आपण कडधान्य असेल किंवा काय असेल तर सेंद्रिय पिकवून आपण खाल्लं पाहिजे. म्हणजे कशासाठी खाल्लं पाहिजे, जे आजारित आहे, कॅन्सर असू दे किंवा गुडघेदुखी असू दे, वेगवेगळे आजार आपल्याला कशामुळे होतात तर जे आपण खातो अन्न ते रासायनिक खातोय, तर आपण सेंद्रिय खाल्लं पाहिजे. त्याच्यासाठी आपण तुम्हाला काय सांगतोय की उमेदचे मॉडेल जे आहे परसबागा त्या केल्या पाहिजेत, त्याच्यापासून वेगवेगळ्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत. तसंच मोड आलेली कडधान्ये, सर्वांचीच काही परिस्थिती आपण फळं दूध वगैरे विकत घेऊन खाण्यासाठी नाही, तर आपल्या घरी कडधान्य तरी भरलेले असतात, तर मूग असू दे किंवा मटकी असू दे, ते आपण मोड काढून खाल्ले पाहिजे. पण ते मोड काढलेले कडधान्य किती आपण जास्त प्रमाणात काढले मोड तर त्याचे म्हणजे जे पोषक त्याच्यात ते असतं ते जातं. तर आपण छोटे छोटे मोड येतात, जर आज तुम्ही मटकी खाल्ली तर दुसऱ्या दिवशी मूग खाल्ले पाहिजे, हे तिला दिला पाहिजे. परत दूध, फळं, परत अंडी, परत मटण, मच्छी, म्हणजे सर्वच खाल्लं पाहिजे आहारासाठी. परत पिष्टमय पदार्थ आपण काय खाल्ले पाहिजे, तर आपल्याकडे फक्त आपण कोकणात काय खातो फक्त तांदळाची भाकरी आणि गव्हाची चपाती. तर याच्या व्यतिरिक्त आपण बाजरी, मका, ज्वारी हे वेगवेगळे आपण काय खाऊ शकत नाही, तर एकत्र करून जरी तुम्ही भाकरी खाल्ली तरी चालू शकते. हे पदार्थ खाल्ले पाहिजेत. परत दुधाचे पदार्थ सर्व, दुधापासून तर पनीरपर्यंत, पनीर काय आपण खाऊ शकत नाही, पण दूध, दही, ताक, आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यात आपण ताक प्यायला पाहिजे, हे खाल्लं पाहिजे. परत आणखी तिने काय खाल्लं खाल्लं हे आपण आपल्या घरी जी तिची सासू किंवा आई असेल तिने तिची काळजी घेतली पाहिजे, कारण पहिल्यासारखं जग राहिलं नाही. पहिला आपण जे खात होतो.
माझ्या सर्व आज आपण इथे का जमलो आहोत? तुम्ही तर खूप मेहनत घेतलेली आहे हा दिवस साजरा करण्यासाठी. हा आहे राष्ट्रीय पोषण पंधरवडा. राष्ट्रीय पोषण पंधरवडा कधी सुरू झाला, त्याचा उद्देश काय, ते का साजरा करायची वेळ आली? राष्ट्रीय पोषण पंधरवडा हा 2018 सालापासून सुरुवात केलेली आहे त्याची शासनाने, की तो साजरा करण्यात यावा. 8 एप्रिल ते 22 एप्रिल ह्या 15 दिवसामध्ये हा दिवस साजरा करण्यात येतो. या दिवसामध्ये काय करायचंय आपल्याला? महिला, गरोदर माता, स्तनदा माता, लहान मुलं ह्यांच्यामध्ये जे कुपोषण आढळतंय आपल्याला, त्या कुपोषणाला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. नाही तर पुढची पिढी अजून कुपोषित होत जाईल, हो की नाही? आणि कुपोषण म्हटलं तर त्या देशाचा झिरो सगळा आहे, प्रगती होऊ शकत नाही कुठल्याही देशाची. त्याच्यासाठी कुपोषणाला आळा घालणं हे फार महत्वाचं आहे. ह्या पिरियडमध्ये आपण काय करतो की जास्तीत जास्त गरोदर माता, स्तनदा माता, महिला, किशोरवयीन मुली त्यांना आपण समुपदेशन करतो की जास्तीत जास्त तुम्ही चांगला आहार घ्यावा, चौरस आहार घ्यावा, जेणेकरून त्या आहार
पोषण राष्ट्रीय पोषण पंधरवडा आदर्श महिला प्रभाग संघ यांच्या वतीने सरांनी म्हटलं आणि आम्ही केलं. असं कधी म्हणजे कोणतीच गोष्ट होत नाही, कधीतरी कामामध्ये मागं पुढं होतं, पण बाकीच्या गोष्टीमध्ये आम्ही म्हणजे आमचा प्रभाग हा कायम अग्रेसर आहे. हा दिवस आम्ही कधीच केला नव्हता. पहिल्यांदाच आम्हाला तो विषय आला आणि विषय आल्यानंतर की पोषण पंधरवडा काय पोषणच्या म्हणजे त्या गोष्टीपासून हे करायचं आहे, फक्त थोडंसं चुकी होते काहीतरी, तुम्ही जी दाखवून दिली ती आम्हाला आधी आवडली. कारण की काही असं म्हणजे आपण नेहमी आहारात घेत असतो, पण आहार घेतल्यानंतर तो सकस आहार कशा पद्धतीने घेतला जावा याच्यासाठी ह्या दृष्टीने जे काही मार्गदर्शन केलं आणि आजच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळ्या मेन सुपरवायझर, आशा वर्कर, सगळ्या लाभार्थी सगळ्यांनी सहभाग घेतला, त्यासाठी प्रभागाच्या वतीने मी पुन्हा एकदा स्वागत करते आणि तुमचे आभार मानते. पुढचा कार्यक्रम आपल्याला लवकरच हा सगळा थंड होत आहे.